नमस्कार मित्रांनो, मी धनश्री या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या उद्यापासून तातडीने लागू. सत्तावीस जुलै रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. महाराष्ट्रासाठी पहिली आनंदाची बातमी. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज चार वर्षांनंतर मातोश्रीला भेट दिली आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंच्या जन्मदिनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यामुळे ठाकरे कुटुंबाच्या राजकीय नात्यांवर चर्चेला वेग आला आहे. ही घटना आगामी बीएमसी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरण बदलवू शकते. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र सरकारने कृषी विभागासाठी नवीन कृषी समृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत हवामान संवेदनशील शेती, आर्थिक सहाय्य, कर्जाच्या सोयी आदी बीमेची रचना आणि पायाभूत सुविधांचा समावेश केला आहे. या योजनेअंतर्गत पाच हजार कोटी वार्षिक गुंतवणूक केली जाणार आहे. पुढील बातमी बघा. पुण्यातील खराडी भागातील गेस्ट हाऊसवर पोलिसांनी मोठी छापेमारी केली. सात जण ताब्यात घेतले गेले, ज्यात पूर्व मंत्री एकनाथ खडसेंचे जावई समाविष्ट होते. त्यांच्याकडून अंमली पदार्थ, मद्य बरामद करण्यात आले आहे. ही घटना सामाजिक व राजकीय चर्चेत आली आहे. पुढील बातमी बघा. नागपूर येथे स्वर्गीय भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन करत मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की पुढील चार वर्षात प्रत्येक व्यक्तीस तीन किलोमीटरच्या परिघात प्राथमिक आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याचा राज्य सरकारचा व्यापक आराखडा आहे. यामुळे तृतीयक उपचारांवरील भार कमी होणार असून प्राथमिक आरोग्यावर साठ टक्के निधी वितरित करण्याचा उद्देश आहे.